नंदुरबार शहरात काल रात्री घडलेल्या गंभीर घटनेने खळबळ उडाली आहे. एन एन सी शिवसेना शिंदे गटाचे माजी आमदार शिरीष चौधरी यांच्या घरावर अज्ञात हल्लेखोरांनी दगडफेक केली. रात्री साडेनऊ ते दहाच्या सुमारास पन्नास ते साठ हल्लेखोरांनी अचानक हल्ला करत मोठ्या प्रमाणात नुकसान केले. यावेळी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी घटनास्थळी भेट देत पाहणी केली. माजी आमदार चौधरी यांनी नंदुरबार शहर बीडच्या वाटेवर चालले आहे का, अशी खंत व्यक्त करत गुंड प्रवृत्तीवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. घटनेनंतर भाट गल्ली परिसरात पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला आहे.
दादा, कालच्या वादानंतर रात्री उशिरा दगडफेक करण्यात आलेली आहे. काय नेमका सगळा प्रकार होता आणि काय तुमच्या याच्यावरती म्हणणं?
काल रात्री साडेनऊ साडे अकराच्या दरम्यान आम्ही झोपलो असता काही गुंड प्रवृत्तीचे, ज्यांच्यावर केसेस भरपूर आहेत, काय आहेत, त्यांना काही हार पचवता आल्या नसल्या कारणाने त्यांनी आमच्या घरावर दगडफेक केली, पेट्रोल बॉम्बचा हल्ला केला आणि आमच्या घराला जाळण्याचा पूर्ण प्रयत्न केलेला आहे. येऊन त्यांनी डायरेक्ट दगडफेक करायला सुरू केले. घरात कोणी नसताना, बाकी लेडीज होती, महिला होती. मग मी बाहेरून आल्यानंतर त्यांचा तपास केला, पण वास्तविक पाहता याच्या मागे फार मोठं षडयंत्र आहे आणि एवढं त्याच्या मागे जे जो आका आहे या आकाचा शोध काल घ्यायला पाहिजे. मी पोलिसांमध्ये तशी फिर्याद दिलेली आहे आणि यामुळे ज्या दहशतीचे वातावरण, ज्यांचेही जेवढे लोक आहेत त्यांचे दोन नंबरचे धंदे आहेत, जुगार चालू आहे, सगळं चालू आहे आणि यांच्याकडे काही राजकीय पुढारी असतील किंवा राजकीय असतील तर ते त्यांना वरदस्त देतात, त्यांना मोठं करतात. जसं बीडचा प्रकार आहे तसं बीडच्या प्रकाराप्रमाणे नंदुरबारमध्ये हे बीड झालं का काय असं वाटतंय. आणि या सगळ्यांना कायदेशीर कारवाई आम्ही तर केलेलीच आहे, पण त्यामध्ये पोलिसांचाही रोल मोठा आहे की पोलिसांनी त्यांचे सहकार्य करून हे सगळे आरोपींना तत्काळ पकडावं आणि तत्काळ त्यांना शिक्षा द्यावी एवढी आमची अपेक्षा आहे.